सर्वांना जय जिजाऊ. महाराष्ट्रामध्ये गेल्या काही दिवसांपासून लैंगिक अत्याचाराच्या आणि गुन्हेगारीच्या घटनांमध्ये सातत्यानं वाढ होत आहे आणि त्यासाठी वेगवेगळ्या अमेंडमेंट करून कायदेशीर तरतुदीही करण्यात येत आहे. गुन्हेगाराला शिक्षा देण्याचाही प्रयत्न होतो आहे. मात्र अशाने ही गुन्हेगारी कमी होण्याऐवजी सातत्यानं ती वाढते आहे. बीड जिल्हा गेल्या काही दिवसांपासून या गुन्हेगारीच्या पृष्ठभूमीवर सातत्यानं चर्चेत येतो आहे आणि गुन्हेगारीचं एक नवं प्रकरण दररोज कुठे ना कुठे उघडकीस येत आहे आणि मग गुन्हेगारांना अटक केली जाते, त्यांना कोठडी दिली जाते, त्यांच्यावर कायद्याचा बडगा उगारला जातो आणि मग यातून गुन्हेगारी कमी होते का हा प्रश्न यातून निर्माण होतो. मग गुन्हेगारी कमी होण्याऐवजी ती वाढते आहे, म्हणजे गुन्हेगारांची जमातच तयार होणार नाही किंवा ती समूळ नष्ट करता येणं तर हे शक्य नसतं. मात्र ह्या प्रवृत्ती कुठे कमी करता येईल यासाठी उपाययोजना करण्याबाबत किंवा त्याबाबतचं नियोजन करण्याबाबत आमची प्रशासकीय व्यवस्था असेल, शासन व्यवस्था असेल, समाज व्यवस्था असेल, हे तुम्ही आम्ही सर्वच जण कुठेतरी कमी पडतो हे प्रामाणिकपणानं आपण कबूल केलं पाहिजे. खोक्या उर्फ सतीश भोसले याला गुन्हेगारीची याची प्रकरणं उघडकीस आल्याच्या नंतर गेल्या 10 वर्षापूर्वी सतीश भोसले यानं जे काही वन विभागाच्या अतिक्रमित जमिनीवर जे घर बांधलं होतं तर त्याला 6 दिवसाची कोठडी सुनावल्याच्या नंतर त्याचं घर पाडण्यात आलं, जाळण्यात आलं. मात्र गुन्हेगार हा कुठलाही गुन्हेगार असो, त्याच्यावर जर एखादा गुन्ह्याचा आरोप होत असेल तर जोपर्यंत तो गुन्हा त्याच्यावर सिद्ध होत नाही तोपर्यंत तो आरोपी असतो, गुन्हेगार नसतो. ही आपली इथलची एक न्याय व्यवस्था सांगते. आणि त्या दृष्टीनं यापूर्वी अनेकांवर असे आरोप झालेले आहेत, अनेकांवर गुन्हे आहेत, राजकीय लोकांवर सुद्धा विविध प्रकारचे गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहेत. मात्र आतापर्यंत असं कुणाचं घर पाडलं ही अशी घटना कधी घडलेली नाही. एकीकडे आता याच्यावर सोशल मीडियावर याच्याबाबत चर्चा होऊ लागलेली आहे की युपीचा पॅटर्न आपल्या महाराष्ट्रात रुजला जातोय का, की कुठेतरी गुन्हेगाराचं एन्काउंटर होतं किंवा गुन्हेगाराचं घर पाडलं जातं, मग ते अतिक्रमित जागेत आहे म्हणून ते पाडलं गेलं. मग 10 वर्षापासून 15 वर्षापासून राज्यामध्ये अनेक भटक्या विमुक्त जमाती आहेत, बेघर लोक आहेत, ती अतिक्रमण करून राहत आहेत. मग हा कुठेतरी एक शासन व्यवस्थेचा आमचं अपयश आहे की आम्ही आतापर्यंत त्यांना घरं देऊ शकलो नाही किंवा घरं पुरवू शकलो नाही. सतीश भोसले हा गेल्या काही वर्षांपासून गुन्हेगारीच्या प्रकरणामध्ये आहे, मात्र त्याबाबतची जी काही गुन्हेगारी आहे ती आता उघड झालेली आहे. मग एवढ्या दिवस आमची शासन प्रशासन व्यवस्था झोपली होती का? गेल्या 10 वर्षापासून वन विभागाला हे कसं लक्षात आलं नाही की त्याचं घर अवघ्या तहसीलपासून जवळच 500 मीटरच्या अंतरावर आहे आणि ते अतिक्रमित जागेवर आहे. मग वन विभागाला आतापर्यंत ते का पाडता आलं नाही? का मग वन विभाग आणि वन मंत्री मग या सर्व रॅकेटमध्ये इन्व्हॉल्व्ह होते का? मग त्या दृष्टीनं त्यांचा तपास होणार की नाही? असे अनेक प्रश्न आता सोशल मीडियावरून विचारले जाऊ लागले आहेत. घर पाडल्याच्या नंतर जर खोक्या हा आरोपी असेल, त्याच्यावर विविध प्रकारचे गंभीर स्वरूपाचे गुन्हे असतील, तर त्याला कायदेशीर तरतुदीनुसार जी काय व्हायची ती शिक्षा होईल. त्याच्या विरोधात चार्जशीट ही स्ट्रॉंग पद्धतीनं दाखल केली गेली पाहिजे. मात्र त्याच्या पाठीमागे असलेल्या त्याची छोटी छोटी मुलं असतील, त्याची पत्नी असेल, त्याच्या कुटुंबातील कोंबड्या किंवा शेळ्या किंवा जनावरं असतील, तर ही यांचं त्याच्यामध्ये काय दोष होता? तर काल परवा दीपक केदार जे पॅन्थरचे कार्यकर्ते आहेत त्यांनी त्या ठिकाणी भेट दिली आणि माध्यमांशी प्रतिक्रिया देत असताना अक्षरशः एक माणूस म्हणून त्यांचं हृदय भरून आलं किंवा त्यांच्या डोळ्यातून अश्रू ओघळले. अंजली दमानिया ज्या सामाजिक कार्यकर्त्या आहेत त्यांनी सुद्धा अशाच भावनिक प्रतिक्रिया दिलेल्या आहेत की त्यांना सुद्धा या घटनेचं वाईट वाटलेलं आहे, त्या सुद्धा कुठेतरी इमोशनल झालेल्या आहेत. आणि मग हा नेमका आमचा प्रवास कुठल्या दिशेनं सुरू आहे? वन विभागानं जे घर पाडलं तर खोक्या हा कोठडीमध्ये असताना, पोलिसांच्या ताब्यात असताना मग त्याच्या विरोधात सक्षम असे सबळ असे पुरावे जमा करणं हे पोलिसांसमोरचं एक मोठं आव्हान असू शकतं. आणि मग अशा स्थितीमध्ये वन विभागाने त्या घरातील पुरावे एक प्रकारे नष्ट केले नाहीत का? म्हणजे या रॅकेटमध्ये म्हणजे वन विभागाचे काहीतरी अधिकारी याच्यामध्ये सहभागी असतील, सामील असतील, कदाचित वन मंत्र्यापर्यंत ही लिंक असू शकते. मग अशा स्थितीमध्ये वन विभागाने हे पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न एक प्रकारे केला नाही का, असा प्रश्नही आता अनेकांच्या मनामध्ये निर्माण होऊ लागलेला आहे. आणि मग अशा स्थितीमध्ये एखाद्या गुन्हेगाराचं घर पाडणं आणि मग दीपक केदार यांनी जो काही प्रश्न उपस्थित केलेला आहे की राज्यामध्ये अनेक राजकीय नेते आहेत की ज्यांनी 400-400, 500-500 एकर वन विभागाच्या जमिनी बळकावलेल्या आहेत, त्याच्यावर आपली प्रतिष्ठानं उभी केलेली आहेत. अनेक आमदार खासदारांची शैक्षणिक संकुलं, प्रतिष्ठानं ही ई क्लासच्या अतिक्रमित जागेवर उभे आहेत आणि शासनाकडून ते करोडो रुपयाचं अनुदान घेतात आणि मग त्याची कुठे चौकशी होत नाही किंवा त्याची अतिक्रमणं पाळली जात नाहीत किंवा ती जमीनदोस्त केली जात नाहीत, त्याच्या विरोधात तक्रारी होतात, मात्र त्या तक्रारीची दखल घेतली जात नाही. एखाद्या शहरातून रस्ता जातो, मात्र बड्या नेत्याचं जर त्या ठिकाणी एखादं व्यापारी संकुल असेल तर त्याला हात लावायची इथल्या व्यवस्थेची हिंमत होत नाही. आणि मग हे असताना मग गोरगरिबावरच हा असा अन्याय का होतो, हाही प्रश्न आता यातून चर्चेत येत आहे. मग एक प्रकारे पुन्हा एकदा ही जी काही जुनी हुकुमशाही होती तर ती नव्याने रुजते आहे का, की जे म्हणजे खालच्या जातीच्या वर्गवारीतील आहेत किंवा विमुक्त भत्त्यामधील आहेत तर त्यांच्यावर पुन्हा ती अन्याय अत्याचाराची जी काही पहिली जुनी परंपरा होती, साखळी होती, तर ती पुन्हा नव्याने रुजते आहे का, असाही प्रश्न आमच्या मनामध्ये निर्माण होतो. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुर्तास धन्यवाद. जय हिंद.